बघतोस काय मुजरा कर या नावातच खरी तर गंमत आहे, कारण आतापर्यंत गाडीच्या मागच्या स्टिकरवर ही म्हण, हे ब्रीदवाक्य वाचत आलोय, पण या सिनेमाच्या प्रोमोवरून चांगलंच लक्षात येतं की राजा शिवछत्रपतींच्या गडकिल्ल्यांचं संवर्धन आणि त्यांच्या ब्रिटिश संग्रहालयात असलेल्या तलवारीचा उल्लेख जिथे होतो आणि ती तलवार आणण्याबद्दल भाष्य केलं जातं, एवढ्यावरच थांबत नाही, तर हे सगळं शिवस्मारकापर्यंत येऊन थांबतं. कारण ते विधान या थिएट्रिकलमध्ये, या प्रोमोमधलं फार महत्त्वाचं वाटतं आणि त्यामुळे सिनेमा एका वेगळ्या उंचीवर पोचलेला वाटतो, निदान चर्चेच्या बाबतीत. या सगळ्यामुळे एक निश्चित कुतूहल जागं झालं. हा सिनेमा म्हणजे तारेवरची कसरत आहे, कारण महाराष्ट्राच्या आराध्य दैवताच्या नावाभोवती फिरणारा हा सिनेमा, त्यामुळे सिनेमाचा विषय आणि त्याची मांडणी या सगळ्याचा आलेख कसा केला आहे हे पाहताना सतत बॅक ऑफ the mind होतं की नेमकं काय विचार घेऊन हा सिनेमा केला असेल. हेमंत ढोमेने दिग्दर्शनासाठी अशा प्रकारच्या सिनेमाची, अशा प्रकारच्या कथेची निवड केली, त्यामध्येच त्याची हुशारी दिसून येते. या सिनेमात त्याने मराठी मनाला साद घातली आहे. अर्थात या सगळ्यात ज्या प्रकारचे प्रश्न त्याने मांडले आहेत ते पाहून मराठी मनाला निश्चित एक वेगळ्या पद्धतीचा त्याचा आवाज आहे, त्याच्या हुंकाराचा उद्गार झालेला आपल्याला इथे दिसतो. या सिनेमात मांडलेला विषय अर्थात शिवस्मारक असेल किंवा गडसंवर्धन, हे प्रश्नही तितकेच महत्त्वाचे आणि ऐरणीवर पुन्हा नव्याने आणले गेले. गडसंवर्धन आणि त्या सगळ्या भोवती चाललेल्या एकूणच खेळाभोवती, मग ते आर्थिक असतील किंवा जातव्यवस्थेचे असतील, या सगळ्या गोष्टींकडे म्हणजे ज्या पद्धतीने हेमंत ढोमे आणि त्याची अख्खी टीम ज्या पद्धतीने लक्ष वेधून घेते ते महत्त्वाचं आहे. थेट कथेकडे वळूया. नानासाहेब म्हणजे जितेंद्र जोशी, त्याला जळी स्थळी काष्टी पाषाणी छत्रपती शिवराय दिसतात, अगदी स्वप्नातही. त्या स्वप्नाने तो अस्वस्थ आहे, पण त्यापेक्षा सातारच्या गावाकडच्या किल्ल्यावर येऊन तिथे थैमान घालणाऱ्या, कचरा करणाऱ्या लोकांच्या सो कॉल्ड टुरिस्टच्या, अर्थात म्हणजे त्यांच्या वृत्तीवर एक जळजळीत अंगार, एक्सरे टाकत हा आपलं राजकारण करू पाहतोय. अर्थात ते चांगल्या पद्धतीचं राजकारण आहे. या सगळ्यात गडकिल्ल्यांचं म्हणजे सांस्कृतिक वारशाचं जतन व्हावं असं त्याला मनापासून वाटत असतं. या सगळ्या प्रकरणात त्याच्यासोबत पांडाशेठ म्हणजे अनिकेत विश्वासराव आहे आणि तेवढंच नाही तर वॉन्टेड म्हणजे अक्षय टांगसाळीही या दोघांसोबत आहे. गावात समशेर नावाचा त्याचा विरोधक आहे, तो म्हणजे हेमंत ढोमे. या सगळ्यात त्याची राजकीय महत्त्वाकांक्षा ही दिवसागणिक वाढते आणि दुसरीकडे नानासाहेबाला पण आमदारकीचं तिकीट हवं आहे, पण दोघांचे उद्देश मात्र भिन्न आहेत. या सगळ्या प्रकरणात आता नानासाहेबाला तिकीट मिळतं की समशेरला? लंडनहून त्यांना जी शिवरायांची भवानी तलवार महाराष्ट्रात जी आणायची आहे ते मनसुबे पूर्ण होतात का? या सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे दुर्ग संवर्धनाचं काम करण्यासाठी त्याला सरकारी निधी उभारता येतो का? या प्रश्नांची उत्तरं म्हणजेच बघतोस काय मुजरा कर. प्रबोधनाच्या या मुद्द्याला हेमंतने विनोदाच्या रंजक पद्धतीच्या वेष्टनात मांडण्याचा केलेला प्रयत्न महत्त्वाचा वाटतो. तो अत्यंत सरळ पद्धतीने गोष्ट मांडतो, थेट मुद्द्यावर येतो, ही जमेची बाजू म्हणायला हवं. या सगळ्यात तिन्ही कलावंतांना ज्या प्रकारे त्याने हाताळलंय ते निश्चित महत्त्वाचं वाटतं. पूर्वार्ध हा अधिक म्हणजे बांधेसूद वाटतो, कारण उत्तरार्धात बऱ्याच घटना आहेत, ते घटना आणि त्याला मिळणारा आकार, त्यामुळे त्यांच्या पूर्ततेमध्ये आणि औपचारिकतेमध्ये उत्तरार्ध काहीसा निसटलाय असं वाटून जातो. जितेंद्र जोशीने साकारलेला नानासाहेब, त्याचा भाबडेपणा आणि सच्चा शिवभक्त आपल्याला त्याच्यामध्ये जाणवतो. त्याची देहबोली फार महत्त्वाची वाटते. वाचिक आणि कायिक अभिनयाचा एक वेगळा पैलू आपल्याला इथे दिसतो. त्याची आणि अनिकेत विश्वासरावची असणारी केमिस्ट्री खऱ्या अर्थानं रंगत आणते. घरातल्या फ्रंटवर तितक्याच समर्थपणे लढणं आणि शिवभक्तीसाठी स्वतःच्या जमिनीचा तुकडा विकून स्वप्न पूर्ण करणारा असा हा शिवभक्त त्याने रंगवलेला आहे. अनिकेत विश्वासराव त्याची बोलण्याची ढब, त्यामधील इंग्रजी आणि त्या सगळ्या गोष्टीमध्ये तितक्याच सहजतेने तो त्या सगळ्या नानासाहेबांच्या प्रकरणात खांद्याला खांदा लावून उभा आहे. त्यामुळे त्या व्यक्तिरेखेची व्याप्ती अधिक वाढते. त्याचं शक्कल लढवणं, नानासाहेबांच्या राजकीय वाटचालीला वेग आणणं यामध्ये पांडाशेठचा वाटा फार मोलाचा आहे. आणि अर्थात ते बिटवीन the lines अनिकेतने नेमकेपणाने टिपलेले आहेत आणि असणारा म्हणजे महत्त्वाचा भाग हा आपल्याला त्याच्याभोवती दिसतो. म्हणजे पोस्टर गर्ल नंतर अनिकेतने इथे आपलं नाणं खणखणीतपणे वाजवलं आहे. YZ नंतर अक्षय टांगसाळेकडून चमकदार कामगिरी होईल अशी अपेक्षा होती, मात्र इथे मिळालेल्या संधीचं त्याला सोनं करता आलेलं नाही. त्याने जितक्या कॅज्युअल पद्धतीने हे सगळं टॅकल करण्याचा प्रयत्न केलाय ते काहीसं उथळ वाटून गेलंय. पर्णपेठेने साकारलेली फिल्मी हॉटनेस चांगलीच लक्षात राहते. नेहा जोशीला मात्र वाया घालवलंय. अश्विनी काळसेकरने साकारलेली उपमुख्यमंत्री वंदना ही भाव खाऊन जाते, तर काही गिन्याचुन्या सीन्समध्ये आपल्या समोर येणारे विक्रम गोखले आपल्या अस्तित्वाची दखल घ्यायला भाग पाडतात. अनंत जोग यांच्यासारख्या कसलेल्या अभिनेत्याने साकारलेले डॉक्टर केळकर इतिहासतज्ज्ञ हे भाव खाऊन जातात. या सिनेमात संगीताने खरं तर जान आणली आहे. अमित राजने नाणं खणखणीतपणे वाजवलंय. टायटल ट्रॅक असेल माझ्या राजार अन गावरान कोंबडं टेस्टीचं लागतंय, ही गाणी सिनेमात ज्यावेळी येतात त्यावेळी माहोल क्रिएट होतो. या सिनेमाच्या बाबतीत एक गोष्ट राहून राहून वाटते शूटिंग पॅटर्न संदर्भात, कारण त्याचा पोत, त्याचं स्ट्रक्चरिंग म्हणजे जे कलर पॅलेट असेल ते अधिक वेगळं असतं तर सिनेमा निश्चित वेगळा दिसला असता, वेगळा वाटला असता. ट्रॉय आरिफ यांचं पार्श्वसंगीतही भावपरिपोष आहे. उत्तरार्धात मात्र काही ठिकाणी सिनेमाची पकड काहीशी निसटली आहे असं वाटत राहतं. सिनेमाला अधिक कात्री लागली असती तर बरं झालं असतं उत्तरार्धात, असं राहून राहून वाटतं. कारण लंडनचा ट्रॅक हा काहीसा पसरट झाला आहे तर काही ठिकाणी मात्र तो अशा पद्धतीने ॲब्रप्ट कट होतो आणि मग त्यानंतरची उत्तरं मिळत जातात, पण तो जो जर्क आहे तो काही ठिकाणी आपल्याला थोडासा मागे आणून ठेवतो. म्हणजे ज्यावेळी अक्षय टांगसाळेला खऱ्या अर्थानं उचकी लागायला हवी त्या ठिकाणी मात्र त्याला ती लागत नाही आणि त्या गोष्टी निश्चितच आपल्याला त्रास देतात. काही ट्विस्ट चांगले आहेत पण काही ठिकाणी असले ट्विस्ट हे वर्क होताना अभावानेच दिसतात. काही गोष्टी मनाला काही ठिकाणी पटत नाही, त्याचे दाखले दिले तर मात्र रसभंग होण्याची शक्यता अधिक आहे. हेमंतचा हा पहिला सिनेमा आहे, त्या मानाने त्याने काही अनुभवी दिग्दर्शकांनाही जे इतक्या अनुभवाने जमलं नाही ते त्याने करून दाखवलंय आणि अर्थात या कामातली चमक ही निश्चित आहे हे मान्य करावं लागेल. त्यामुळे सिनेमात त्रुटी असल्या तरी शक्तिस्थानांपेक्षा त्या मोठ्या नाहीत, ही बाब महत्त्वाची आहे. हा सिनेमा का पाहावा? छत्रपतींचे भक्त असाल तर मस्ट अजेंड्यावर असायलाच हवा. गडसंवर्धनासाठीचा संदेश आणि अर्थात विनोद आणि त्यामधला असणारा संदेश याचा बॅलन्सिंग ॲक्ट निश्चित जमलेला आहे. का टाळावा? उत्तरार्धात काही त्रुटी आहेत. थोडक्यात काय, मुजरा करण्यासाठी नाही तर गडसंवर्धनाच्या कामाला चालना देणारा म्हणून पाहायला नक्कीच हरकत नाही. या सिनेमाला मी देतोय 3 स्टार्स.